तुम्ही म्हणाल, दिसत असलेली नागरिकाची रांग स्वस्त धान्य दुकानासमोरील आहे की रुग्णालयातील? मात्र तसे काही नाही. ही रांग आहे अंबाजोगाईच्या तहसील कार्यालयासमोरील. अगोदर तर दीपावलीपासून निराधार लाभार्थ्यांना शासनाने पगार दिला नाही. त्यावर कडी म्हणजे शासनाने निराधारांना केवायसी करणे बंधनकारक केले आहे. अनेक अनेक वयस्कर मंडळीकडे मोबाईल नाही, OTP आलेला समजत नाही. सध्या उन्हाचे दिवस आहेत. कडाक्याचे ऊन असूनही निराधाराची पगार खात्यावर पडेल या आशेने तालुक्यातील निराधार तहसील कार्यालयाच्या समोर रांगा लावून उभे आहेत. तहसील कार्यालयाला पिण्याच्या पाण्याची अगोदरच टंचाई असल्याने ते कुठून निराधारांना पिण्याचे पाण्याची सोय करणार? त्यामुळे त्याचा तो प्रश्नच नाही. मात्र आमच्या खात्याची पूर्तता करून पगारी खात्यावर टाका एवढीच विनंती निराधार करत आहेत. निराधार महिला आपल्या प्रतिक्रिया काय देत आहेत त्या पुढे पहा.
आणि आम्हाला एकदा नाही, सरकार बी कसलं येडं झालंय कुणास ठाऊक. काय करावं? मारून तर टाकला आम्हाला एकदा तिथं. चल ना व्हायना येतवर याय ना आम्हाला. काय करा, मराव का काय? ते घरी आम्हाला कुठं राहणार जाय ना काय ना. हा बरं, गोळ्या काही इंजेक्शन कशानं करावा?
बोला बोला, जेवढं बोला तेवढं बोलून घ्या.
आमचा जीव मरायला धर्मळाले म्हातारे इथं बाहेरला आणि लाडक्या बहिणी उपाशी मरायचं उन्हा तानाचं. आमच्या इथं पटी वडगावचा एक मुसलमान इथून गेला की मेला उन्हा. मरायची वेळ आणली. असल्या म्हाताऱ्या माणसाची असले बेजाऱ्या लागल्या तर पहिलं तर द्यायचे नाही, घेऊन दिले तर तरण्या पोरीने चालू केले आणि म्हातारे आदळून बसवले. तर एकदा तर कुठं नेऊन इंडियन पाजून मारा ही एवढे लोक बुलबुल. हा काय उपयोग आहे व? घरून बी कुणी लेखा सांभाळीना आणि तुम्ही बी असलं करायला काय उपयोगाचं आहे? लेखा सुना लाता घालायचा. आज तर त्या देत होत्या पगार देते. आता काय करायला तर आम्हाला लाता घालून बाहेर काढायला तुमच्या पगार घेऊन झाले का? मराव का आम्ही?
कवापासून पगार?
हा पगार दिवाळीच्या आधीपासून नाही लोकांनी. मराव का? हा लोक हजार हजार शेतकऱ्यांनी पगार घ्यायचा. हा? 10-10 एकर वाल्याला पगार घ्यायचा शेतकऱ्यांनी. आणि इथे पटेल साहेबांनी हरभरे गोळा करायला त्या पूर्ण पैसे आहेत लाडक्या बहिणी आणि म्हातारे ठुलेत का अजून? हा?
एकदाच मारून घ्या का?
मेरे को हमको महीने के गोलियां ऊपर दवाखाने के है, ऊपर दवाखाने के महीने के गोलियां है। हमको चिट्ठा बताती मैं, मुझे शुगर है, बीपी है, मैं 72 धोखे खाती हूँ, रखना अपना नहीं रहे। हम काम करते करते लोगों के कब तक करना हमने काम?
बोला इकडे बोला की.
दिवाली का पगार नहीं, हमको क्या करना? दिवाली का पगार नहीं ना. दवाखाने की गोलियां और आने के दिवाली के पहले से पगार नहीं हमको.
गरीबाची काहीच नाही सोय. नोकरदार जिथं वशील आहे तिथंच पैसे भेटू जाणार. गरिबाची तर सोयच करीना. हा. गरिबाचं उत्सव देखील नाही त्यांनी.
अहो, त्यांनी जवळ सुद्धा येऊ देना, जवळ येऊ देना तर सुनाम बी येऊ देना. सुनाम एका म्हणायचं पगार बंद झाले, वाघाराच्या बाहेर.
काय खाऊ घाला तुम्हाला?
हा, वा बाहेर, वा बाहेर.
काय झालं?
पगारी नाही का दादा? दिवाळीपासून नाही तर, दिवाळीपासून नाही तर पगारी, आम्ही काय खावं? दिवाळीपासून नाही तर आम्हाला पगारी, आम्ही काय खावं? आम्हाला नवरा नको, कुणी नको. हा? ज्याचं व्हायलंय त्याचंच खायलंय. आम्हाला काय होईना झालंय की पगारी नाही तर काय नाही तर काय खावं आम्ही? काय खावं? उपाशी बसावं का? हा? हा, 6 महिने झाले की आम्हाला पगारी नाही तर. हा, 6 महिने झाले पगारी नाही तर आम्हाला. आणि इथं बसून बसून दिवस जायला तरी आमच्या पोट आहे ना.
ऑफिसमधले कुणी नीट बोलत नाही, बोला हाकलून द्या.
हा, आम्हाला आहे तर हॉटेलमध्ये कोणी बोलत नाही, हाकालून द्यायला तर. चार चार हेल्पटेन, पाच पाच हेल्पटेन. आम्हाला कोणी इथं भाव बी देईना, वाचक्यावर सगळं. काय मरावं का आम्ही?
हकाल दे रहे.
पावते बाहेर नाही.
जाओ, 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 बाहेर, बाहेर जाओ, बाहेर जाओ.
पैसे नाही.
किती दिवसांनी आले तुम्ही? किती दिवसांनी आले इथं?
15 दिन का आओ, 15 दिन का आओ.
डबल डबल दे रहे हैं, मोबाइल नंबर दे रहे, बोल रहे खाली हकाडे वापस हकाडे.
काम होत नाही का? धंदे होत नाही, काय नाही, काय करावं?
आम्ही कुणाच्या जीवावर खावं साहेब? आम्हाला पगारी नाही तर आम्ही मागून खावा कुठकी आहे? हा, याची याद करा गोरगरिबाची. हो का, हे पिल्लू आहे.
सगळं आता होत्या, हुंडा होत्या,
नाही, जे गरीब गरीब आहे त्याच्या पगारी करायच्या आणि जे गरीब गरीब आंधळे मांधळे लोक आहेत ते सोडून द्यायचं. आणि बाकी लोकांच्या पगारी करायच्या म्हणजे किती न्याय आहे? न्याय आहे, हे न्याय आहे.
आता अन्याय हाताला मागू.
आणि रस्ता
घर नाही, जागा नाही, काहीच नाही. कोणी नाही साहेब. आम्ही एकलाच आवडतो.
किलोभर आणायचं आणि खायचं आणि असल्या लोकांच्या पगारी
आम्ही पण उपाशी मरायची वेळ आली, आम्हाला भीक मागून खायची वेळ आली.
दिवाळीपासून, दिवाळीच्या आधीपासून.
लाडक्या बहिणीला म्हणजे पगार केलेला का ना?
जेवढ्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या
आम्ही काय केलेलं आहे?
लाडक्या बहिणी.
4-4 हजार लाडक्या बहिणीला पगारी करायची. 4-5 हजार आम्ही काय गोरगरिबांना काय करायचं?
लाडक्या बहिणीच्या
नाही, सरकार नाही ते लाडक्या
पगार बंद कशी काय होती? विधवा बायांची पगार कशी काय बंद होती? लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला तर बंद हो. लाडक्या बहिणीचा फॉर्म नाही भरल्यावर विधवा बायांनी काय खायचंय? हा, आज 6 महिने झाला पगार नाही, दिवाळीपासून बंद आहे आमची पगार. काय खावावं आम्ही? आम्हाला काय काय आहे आमच्यापाशी? काही मंजुरी केल्याशिवाय काम आहे का?
लाडक्या बहिणीची
आम्ही म्हाताऱ्या बायानी साहेब काय खावावं? साहेब माणसाला
शेत नाही, पोत नाही, काय खावं
मामा, गरीब माणसाने काय खावावं?
कधीपासून पगार नाही?
माझी पगार दीपावलीपासून नाही साहेब.
6 महिने झाला. आमच्या पगारी जर नाही केल्या तर आम्ही जीव देऊ. हा, नाही आमच्या पगारी केल्या तर. बोला मावशी.
2 दिवसात नाही
नाही तर लेकरं
2 दिवसात
गुडघ्या दुखत्या साहेब, पगार नाही दिवाळीपासून, काय नाही, तसंच चलत यावं लागतंय.